सोमवार दिनांक तेवीस मे रोजी सायंकाळी सहा ते सात वाजताच्या दरम्यान मोर्शीपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या डोंगरी यावली महादेव मंदिराला आयशर ट्रकने जोरदार धडक देऊन पलटी होऊन झालेल्या अपघातात वीस वऱ्हाडी गंभीर जखमी झाले होते. गावकऱ्यांच्या मदतीने सदर जखमींना मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. घटनेची माहिती मोर्शी विधानसभेच्या आमदारांना मिळताच आमदारांनी उपजिल्हा रुग्णालयात येऊन रुग्णांची विचारपूस केली. सदर जखमी हे मध्य प्रदेशातील आठनेर तालुक्यातील मेंढी शिंदवड येथील असल्याने आमदारांनी याबाबतची माहिती घटनेच्या आठनेरचे आमदार सुखदेव पानसे यांना दूरध्वनीद्वारे दिली. बहुसंख्य वऱ्हाडी यांचे हात-पाय तुटले असून त्यांना पुढील उपचारासाठी अमरावती येथे जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. डोंगर यावली येथील महादेव मंदिराजवळ गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणी ग्रामपंचायतचे उपसरपंच कांचन कुकडे यांनी केली आहे.
डोंगरयावली या गावामध्ये आज वराळा घेऊन जाणाऱ्या गाडीला भीषण अपघात झाला असून त्या ठिकाणी गतिरोधक बसवणे अत्यंत गरजेचे आहे. भीषण अपघात झाल्यामुळे पंधरा ते वीस लोकांची गंभीर परिस्थिती असून त्यांना पोलीस आणि गावकऱ्याच्या मदतीने दवाखान्यात पा सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले असून यापूर्वीही असे अपघात होऊ नये म्हणून ग्रामपंचायत व गावकऱ्यातर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी गतिरोधक बसवले नाही. तरी आता स तरी या अपघाताची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावा, अन्यथा गावकरी व ग्रामपंचायत मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.